नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. मित्रांनो, आज परत एकदा आपण एका संवेदनशील विषयावर आजचा व्हिडिओ बनवत आहोत. गेल्या दोन दिवसापासून आणि एक आठवड्याभरापासूनच तुम्ही बघताय पुणे शहरात, मुंबई शहरासारख्या ठिकाणी होर्डिंग पाडण्याचं प्रमाण खूप वाढलं आहे आणि गेल्या दोन दिवसापासून आपल्या पुणे शहरामध्ये चर्चेचा विषय असलेला प्रकार म्हणजे एका पुणे शहरातील नामांकित बिल्डरच्या मु अल्पवयीन मुलाने रात्री दारू पिऊन किंवा व्यसनांमध्ये बेदरकारपणे गाडी चालवून दोन निष्पाप जीवांचा बळी घेतला आहे आणि हा बळी तर घेतला आहेच, शिवाय सर्वात हास्यास्पद गोष्ट म्हणजे या मुलाचा तात्काळ जामीन मंजूर झाला आहे आणि जामीन काही अटी आणि शर्तींवर मंजूर झाला आहे. त्या अटी आणि शर्ती काय आहेत, तर या मुलाने पंधरा दिवस वाहतूक पोलिसांना वाहतूक पोलीस पोलिसांना वाहतूक नियोजन करण्यासाठी मदत करायची आहे. दुसरा एक अट आणि शर्त त्याच्यामध्ये आहे की या मुलाने एक निबंध लिहायचा आहे, अपघातावर एक निबंध लिहायचा आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे व्यसनमुक्ती केंद्रातून किंवा व्यसन सोडवणाऱ्या लोकांकडून त्यांनी समुपदेशन घ्यायचे. या अशा अटी आणि शर्तींवर या मुलाचा जामीनसुद्धा मंजूर झाला. मित्रांनो, हे दोन जे निष्पाप जीव याच्यामध्ये मारले गेलेले आहेत त्यांचे मृतदेहसुद्धा त्यांच्या पालकांना जेवढ्या वेळेत मिळालेले नसतील तेवढ्या वेळेत या मुलाचा जामीनसुद्धा मंजूर झाला आणि हा मुलगा सुखरूप त्याच्या घरी पोहोचला. मित्रांनो, हे सांगण्याचं कारण आणि उद्देश एकच आहे मित्रांनो, की पुणे शहर हे व्यसनांचं केंद्र बनत चाललं आहे आणि हे व्यसनांचं केंद्र आता मागच्या दोन महिन्यापूर्वी तुम्ही बघितलं असेल की करोडो रुपयांचा साठा पुणे शहरामध्ये ड्रग्स आणि अंमली पदार्थांचा भेटला. ससूनसारख्या सरकारी दवाखान्यामध्ये बसून ऐशो आरामात ही माणसं ड्रग्सचा व्यवसाय करत होती. पानटापऱ्या, छोटेसे पब्स, हॉटेल्स, कॅफेज याच्यामध्ये सर्रास या गोष्टी मिळतात. या उपलब्ध कशा होतात मित्रांनो? आणि ह्या जर उपलब्ध होत असतील तर याच्या पाठीमागं कोण आहे आणि ह्यांना अभय देणारी कोण माणसं आहेत की जी पैशाच्या आहारी जाऊन किंवा पैशाच्या लोभापायी आपली तरुण पिढी, तरुण मुलं, मुली याच्याकडं आकर्षित होतात आणि यांचं आयुष्य बरबाद होतं. मित्रांनो, याच्यामध्ये विचार करण्यासारख्या खूप गोष्टी आहेत मित्रांनो, बोलण्यासारख्या पण खूप गोष्टी आहेत, पण या ठिकाणी बोलायलासुद्धा भीती वाटते. कदाचित आपल्यावर सुद्धा देशद्रोहाचा गुन्हा एखादा दाखल होऊ शकतो. त्याच्यामुळं बोलतानासुद्धा काही गोष्टींवर मर्यादा येतात आणि आपल्याला पण काय बोलायचं काय नाही ह्याच्याबद्दल थोडीशी शंका मनामध्ये येते. आपण लोकशाहीत आहोत म्हणून तरी किमान हा व्हिडिओ मी बनवू शकतो. अदरवाईज परिस्थिती खूप गंभीर आहे मित्रांनो. मित्रांनो, आज रात्रभर चालणारे पब पुणे शहरामध्ये या ठिकाणी कार्यरत आहेत. हे रात्रभर पब कसे चालतात, यांना परवानगी कोण देतं आणि ह्यांच्यावर कोणाचं वरद असते, हे या व्हिडिओच्या कमेंटमध्ये आपण सर्वांनी नक्की सांगा. या व्हिडिओच्या माध्यमातून काही प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतात. रात्र अपरात्री चालणारे पबवर कारवाई का होत नाही? दिवसाढवळ्या मिळणाऱ्या ड्रग्सवर आणि ह्याच्यावर कोणाचा अंकुश आहे का नाही? आणि हे सर्व करण्यामागे दोषी कोण आहे मित्रांनो? जी मुलं आज अल्पवयीन जो मुलगा आपल्या पालकांची गाडी घेऊन जातो, ज्या गाडीला नंबरसुद्धा नसतो मित्रांनो, तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांनी जर टू व्हीलर जरी घेतली तरी त्याला नंबर प्लेट बसवल्याशिवाय ती टू व्हीलर कायद्याने रोडवर आणणे हा सुद्धा एक मोठा गुन्हा आहे. त्या संबंधित जो कोणत्या ह्याचा मालक असेल, शोरूमचा मालक असेल गाडी विकणाऱ्यांचा, त्याच्यावर सुद्धा या संबंधित गोष्टीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. या मुलावर अल्पवयीन मुलगा येतो, त्याला पालकांनी त्याच्या गाडी चालवायला दिली, तोही एक गुन्हा आहे, त्याच्यावर सुद्धा पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. त्या मुलावर सुद्धा पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. पण त्याच्यामध्ये जी काही कलमं लावायला पाहिजे ती कलमं कडक लावायला पाहिजे होती की जेणेकरून पुन्हा अशा प्रकारचे गुन्हे ही मुलं किंवा संबंधित कोणीही व्यक्ती करू शकत नाही किंवा त्यांच्यावर अंकुश बसावा. कायदा हा कडक असावा की जेणेकरून कवडीमोल किमतीत म्हणजे प्राण्यांच्या जीवापेक्षा सुद्धा स्वस्त माणसाचा जीव झाला आहे मित्रांनो, की सहज जामीन एका दिवसात, सुट्टीच्या दिवसात, काल तर रविवार होता, सुट्टीच्या दिवसात जामीन या ठिकाणी तात्काळ मंजूर केला गेला. हेच जर एखाद्या सर्वसामान्य नागरिकाच्या बाबतीत घडलं असतं तर हे सगळं घडलं असतं का, किंवा एवढ्या सोप्या पद्धतीने त्याला जामीन मंजूर झाला असता का? या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधायची गरज आहे मित्रांनो. आणि माझी पण सर्व पालकांना नम्रतेची विनंती आहे की आपण आपल्या मुलांनावर अंकुश ठेवला पाहिजे. आपली मुलं रात्री बेरात्री कोणाबरोबर फिरतात, काय करतात याचं अभ्यास, याचं आकलन सर्व पालकांनी करण्याची गरज आहे मित्रांनो. नाहीतर अशा प्रकारचे जीव रोज या पुणे शहरात म्हणा किंवा कुठेही आता हे प्रकरणं वाढत चाललेली आहेत. ह्या गोष्टी सहज उपलब्ध होत आहेत नशे करण्याच्या. त्याच्यामुळं प्रत्येकाने आपली जबाबदारी ओळखून आपल्या मुलांना चांगले सवयी लावणं, चांगले संस्कार लावणं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना ते काय करतात किंवा काय कुणाच्या संगतीमध्ये राहतात हे बघणं आज काळाची खूप मोठी गरज आहे मित्रांनो. नाहीतर आपली मुलं आपल्या हातातून निघून जातील किंवा रोडने एखादा आपला मुलगा रात्री बेरात्री रोडच्या कडेने येतो आहे, पण एखादा मोठ्या बापाचा मुलगा दारू पिऊन दारूच्या नशेत बेदरकारपणे त्या कडेने चालणाऱ्या मुलाला, पादचारी मुलांना मुलांना किंवा कुठल्याही व्यक्तींना, नागरिकांना धडकून निघून जातात आणि त्यांना त्यांच्यावर काहीच अंकुश या ठिकाणी कोणी ठेवू शकत नाही. तर हे सर्व टाळण्यासाठी आपणच आपल्या मुलांवर लक्ष देण्याची गरज आहे. आपली मुलं आपलं भविष्य आहेत आणि ही मुलं टिकली तरच आपल्या जगण्याला काहीतरी अर्थ आहे मित्रांनो. त्याच्यामुळं योग्य संस्कार देणं, त्यांच्यावर लक्ष ठेवणं हे प्रत्येक पालकाची जबाबदारी आहे मित्रांनो. आणि माझी संबंधित प्र पोलीस प्रशासनाला आणि सर्वच यंत्रणांना ही विनंती आहे की रात्री बेरात्री चालू असणारे पबवर तात्काळ कारवाई करावी, जेणेकरून निष्पाप लोकांचे जीव या ठिकाणी जाणार नाही. या ठिकाणी मिळणारे अंमली पदार्थ असतील, दारू असतील, हे अल्पवयीन मुलांना कशी पुरवली जाते याचासुद्धा उलगडा पोलीस प्रशासनाकडून झाला पाहिजे आणि संबंधितांवर कडकच्या कडक कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून अशा प्रकारचे गुन्हे यांच्याकडून घडणार नाही असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं या बाबतीत तर कमेंटमध्ये नक्की आपण रिप्लाय करा, आपलं मत या ठिकाणी नक्की मांडा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.